हाय, हॅलो, नमस्कार.
चांगलं झालं वडगाव.
कसे आहात सगळे?
आहे ना, उलट वडगावला आहे ना बोर नाही तर सगळे राहतात.
मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा इन्फॉर्मेशनल आहे, थोडा नाही जास्तच म्हटलं तरी चालेल.
हे आलं का बोलवतं, ते आलं का बोलवतं.
तर आरूच्या आजींची म्हणजे हातानेच आपण जी रेसिपी आहे ती बनवून घेणार आहोत.
म्हणजे इतकं चांगलं होतं, आमच्या समोरच विरुद्ध बसेल होते
सो चला, रेसिपी काय आहे पहिले ती बघू आणि त्याची बेनिफिट्स काय काय आहेत ते पण मी तुम्हाला सोबतच सांगते.
बरं का ताई, जिथं भूत होतं ना आमचं, तिथं वडाच्या झाडाजवळ तिथं विरुद्ध बसेल
साहित्य काय काय घेतलंय पहिले ते दाखवते. गवती चहा आहे, इकडे काय आहे, न तुळस घेतलेली आहे.
हळद, ते तुळस,
त्याच्यानंतर सु काय आहे, चक्री फूल आहे, लवंग आहे, ह्याला काय म्हणतात, काळी मिरी घेतली आहे. त्याच्यानंतर दालचिनी घेतली आहे, सुंठ घेतलं आहे, जायफळ घेतलं आहे, हळ हळद घेतली आहे.
दालचिनी, जायफळ, हळद,
नंतर हे हे तर झालंच ना आपलं, ओव्याचं पान घेतलं आहे.
ओव्याचं पाणी, ओव्याचं पाणी,
नंतर काय हे आलं आणि हे संत्र्याचं साल घेतलेलं आहे.
आलं, साल घेतलेलं.
ठीक आहे, आता आपण पहिले
आता त्यातलं डाळिंबाचं साल नाहीये म्हणून, नाही तर मग डाळिंबाचं साल एकदम भारी, सगळ्यात उपयोगी डाळिंबाचं साल.
हां हां हो ना, म्हणजे याच्याऐवजी डाळिंबाचं साल घेतलं तरी चालेल. हां, तर आता एका पात छोट्या आपला चहा ठेवतो ना त्या पातेलीमध्ये एक कप पाणी घेतलंय.
कपभर पाणी,
मध्ये ना थोडीशी चहापत्ती टाकली आहे. नंतर थोडीशी साखर, जसं आपल्याला गरजेनुसार गोड वगैरे हवे त्या पद्धतीने. हां, आता त्याला छान उकळी आणून घ्यायची एक. हां, तर आता हे बघा, आपले जो कोरा चहा आपण बनवून घेतला होता त्याला उकळी आली. आता याच्यामध्ये ताईंनी टाकलेला आहे पहिले काय आहे, तुळस टाकलेली आहे.
तुळस,
त्याच्यानंतर गवती चहा.
चमचा घ्या ना.
हां, आता याला छान प हे करून घ्यायचं, मिक्स करायचं त्याच्यामध्ये. त्यामध्ये टाकलेले आहेत बडीशेप ना, बडीशेपाची पानं आणि त्याच्यानंतर सॉरी ओव्याची पानं आणि त्याच्यानंतर संत्र्याची साल.
नाही, ओव्याची पानं, साल.
आता याला पण
ह्याच्यापेक्षा जर तुमच्याकडं जर हे असलं ना डाळिंबाचं साल, ते सगळ्यात उपयोगी.
डाळिंबाचं, हां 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 हो ना,
म्हणजे आपण रेग्युलर सुद्धा डाळिंबाचं साल जर उकळून पिलं ना तर कफ खोकला पूर्णतः बंद होतो.
हां हां ओके.
दालचिनीचा एक तुकडा, दोन मिरे, अर्ध फूल,
हम्म हम्म हां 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 हां
तीन ते चार प्रमाणात लवंगा,
हम्म हम्म
थोडंसं जायफळ आणि आल्याचे तुकडे.
हम्म. तर याच्यामध्ये ताईंनी थोडे थोडे सगळे जे आहेत खडे मसाले टाकलेत, जे मी तुम्हाला मगाच दाखवले होते. आता याला जे आहे छान ठेचून घ्यायचं आहे.
तर आता तुम्हाला जे अगोदर साहित्य दाखवलं होतं त्याच्या आता ते काय सगळं घेतलेलं नव्हतं, त्याच्यातले जे थोड्या थोड्या वस्तू आहेत जसं की ताईंनी आता तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने घेतलेले होते. थोडं थोडंच घ्यायचं, जास्त नाही का ते तिखट वगैरे होईल, कारण काळे मसाले आहेत. आता हा जो काढा आहे, याला काढा म्हणतात, हा जो काढा आहे लहान मुलांना पण देऊ शकतो ना, म्हणजे किती वयोगटातील साधारण वर्षाच्या वरील मुलांना देऊ शकतो नाही का, एक वर्षाच्या वरील मुलं जे पण असतील त्यांना आपण हा जो काढा आहे तो देऊ शकतो.
कुणाला पण. हो. दूध टाकायचंय का?
आता आमच्या आरूला आहे ना भयंकर सर्दीचं झालेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला हा काढा बनवावा. लास्ट टाइम तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये पाहिलं असेल मी बनवला होता एक काढा, पण त्याने अजिबात पिला नाही कारण थोडा कडू होता, त्याच्यामध्ये मी फक्त मिऱ्याच टाकलेल्या होत्या, बाकी काही नव्हतं. पण आता ताईंनी खूप छान केला. तर चला बाकीची पण प्रोसेस जे आपण कुटून घेतलेलं होतं मिश्रण ते याच्यामध्ये टाकलं, त्याच्यानंतर थोडंसं याच्यामध्ये टाकलेलं आहे दूध आणि याला आता सगळं जे आहे ते परत एकदा उकळून घ्यायचंय छान.
त्यामुळे हा
हो का? आता याला किती उकळायचं आहे साधारण?
मग निम्म होईपर्यंत.
हा पूर्ण निम्मे होईपर्यंत आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे. हे बघा इकडे आपला काढा रेडी झालेला आहे, भरपूर उकळून घेतला आणि फायनली त्याच्यामधून किती एक कप झाला नाही का, नंतर पण दूध टाकलं होतं ना आपण ते.
हम्म. दीड कप दूध आणि एक कप पाणी होतं, त्याच्यातून एक कप काढा केला.
हां हां हो ना. हां तर चला काढा वगैरे आरुनी पिला, थोडाच पिला कारण सध्या थोडं नाही का ते असल्यामुळे थोडं असं किरकिर करत होता, पण नंतर मी त्याला दिला आणि जो की आहे त्याचावाला तर मी त्याला दिवसभरात थोडं थोडं देईल.
हा म्हणजे.
तर आता पण मग दिला होता दोन चमचे मी त्याला, आहेत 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 तर दिवसभरात मी त्याला थोडं थोडं देईल म्हटलं. आणि तो काढा जो आहे तो खूप गुणकारी आहे, खास करून सर्दीवरती खूप गुणकारी आहे. तर आता मागे पण आहे ना आरूला थोडी सर्दी झाली होती, पण त्या आरूच्या आजीने ना त्याला तिकडेच काढा वगैरे दिला होता आणि त्याची सर्दी पण आटोपली होती. पण मध्यंतरी त्याच्या पप्पांनी त्याला बाहेर वगैरे नेलं, त्याच्यात त्याला झाली सर्दी, तर म्हटलं द्यावं परत, असा हेतू होता. आणि आरूच्या आजींकडून ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणं होईल म्हटलं, कारण होतं काय ना मला या गोष्टींविषयी अजिबात माहिती नव्हतं, कारण म्हणजे नाही का मग हा व्हिडिओ शेअर करण्याचं माझं एकच पर्पज होता की माझ्यासारख्या अजून बऱ्याचशा मुली असतील की ज्यांना या गोष्टींविषयी माहिती नसेल वगैरे नाही का, आता जुन्या लोकच या गोष्टी सांगतात वगैरे, माहिती असतं त्यांना, त्याच्यामुळे म्हटलं मला माहिती नाही आहे तर म्हटलं मी पण माहिती करून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. जर तुम्ही पण माझ्यासारखा नवीन आई असाल म्हणजे माहिती वगैरे नसेल तर माझ्यासारखं नाही का म्हणजे फॅमिली वगैरे नसेल मागे सांगणार वगैरे कसं काय, तर तुम्ही जे आहेत तर आरूच्या आजीने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने काढा करून मुलांना देऊ शकतात नाही का सर्दी वगैरे झाल्यानंतर. मला असं वाटतं ना दोन वर्षावरती जे मुलं आहेत त्यांना द्या तुम्ही, कारण नाही का थोडासा कडू वगैरे असतो आणि गरम पडू शकतो, मला असं थोडं वाटलं मला. आता आरूला दिलाय तर त्याला काही वाटलं नाही कारण तो ऑलमोस्ट दोन वर्षाचा झालेला आहे, त्याच्यामुळे मला तरी वाटलं की दोन वर्षाचे वरती जे मुलं आहेत त्यांनाच द्या तुम्ही.
सो त्याला काढा वगैरे तर त्याला दिला. आणि आता आहे ना मी आरूसाठी ना शेंगदाण्याचे लाडू बनवायला घेतले. तर मला मेथीचे बनवायचे होते माझ्यासाठी, पण आता ते मटेरियल वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आरूसाठीच बनवते, माझे लाडू मी नंतर वगैरे बनवेल. तर इथे मी एक वाटी घेतलेला आहे गूळ, त्याच्यानंतर एक वाटी घेतलेले होते मी शेंगदाणे, पण मग मी थोडे जास्त घेतले अजून, मला जास्त होते त्याच्यामुळे, पण तुम्ही समप्रमाणात घेतलं तरी चालेल. एक वाटी घेतलेला आहे गूळ, एक वाटी म्हणजे थोडासा एक वाटीला थोडा जास्त आहे इथे शेंगदाणे. हे शेंगदाणे जे आहेत तुम्हाला दाखवते मी.
शेंगदाणे जे आहेत ते मी नॉर्मल असे नाही का भाजून घेतलेले आहेत. तर आता यांना थंड करून थंड करून आहे ना मी मिक्सरला दळून घेते. पहिले मी टाकेल शेंगदाणे, त्याच्यानंतर मग गूळ टाकून व्यवस्थित ते दळून घेईल.
तर आता हे बघा, या अशा पद्धतीने मी ना बारीक जाड असं दळून घेतलंय. जर तुम्हाला वाटलं तर आणखी जाड ठेवू शकतात, पण मी थोडं असं नाही का बारीकच केलंय, कारण आरू आमचा चावत नाही एवढा, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी बारीकच ठेवलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण मी आता काढून घेतलंय. आणि तुम्हाला जर वाटलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मिक्सरमध्ये दळताना आहे ना मी थोडंसं दोन चमचे तूप टाकलं होतं. आपला जो जो पो पोह्याचा चमचा असतो त्याच्याने दोन चमचे तूप टाकलेलं होतं, त्याच्याने बाइंडिंग छान येते. म्हणजे असं जसं तुम्ही बघताय अशी लाडू वळले जातात लगेचच, कारण मी शेंगदाणे थोडे जास्त घेतले होते त्याच्यामुळे नाही का असं कोरडं होऊ शकतं ते, म्हणजे कोरडं झालंच होतं ऑलरेडी, त्याच्यामुळे मी दोन चमचे तूप टाकलं. जर तुम्हाला नसेल वाटत तर तुम्ही गूळ जास्त टाका, त्याच्याने बाइंडिंग येईल त्याला छान, म्हणजे कोरडं वगैरे राहणार नाही, ते लाडू छान असे वळले जातील. लाडू वगैरे बनवून झाले, त्याच्यानंतर आरूला दुपारी झोपू घातलं होतं आणि आता साडेसहा वाजण्यात आले, म्हणजे वाजलेत ऑलमोस्ट. हा आहे ना एकदम अनकम्फर्टेबल आहे बरं का, कारण त्याला मी स्वेटर घातलेलं आहे. home theatre घेण्यासाठी जायचं आहे, जवळजवळ आठवडा झाला, खूप दिवस झाले काम चालू आहे चालू आहे चालू आहे, म्हटलं आज घेऊन येते एकदाचं. बऱ्याच वेळेस मध्ये गेलो होतो आम्ही, पण मग त्यांचं काय ना म्हणजे कामच चालू होतं, त्याच्यामुळे म्हटलं आज जाऊन यावं. आज I think दोन आठवडे कंप्लीट होतील मला वाटतं, दोन आठवडे का त्याच्यावरती दिवस झालेले आहेत. तर म्हटलं आज घेऊन यावं. आणि त्याच्यामुळे त्या साहेबांना मी असं पॅक केलेलं आहे, कारण थंडी गारवा खूप वाढलेला आहे, त्याच्यामुळे आता माझं स्वेटर धुतलंय ना तर मी घातलं असतं, आजच धुतलं आणि थोडं ओलं आहे, त्याच्यामुळे मी आता स्कार्फ वगैरेच बांधेल. सो जायचं हो <laughs> जाण्यासाठी तर म्हणजे इतका मागे लागतो, घरी थांबायचं अजिबात नाही, पण मग स्वेटर पण घालायचं नाही असं काही घातलं म्हटलं. अरे बघा पूर्ण आरखडून, आणि किती वेळ झाला त्याच्या रावणा करत होती घाल घाल घाल, तेव्हा आता कुठे त्याने स्वेटर घातलं. अजिबात आवडत नाही त्याला ते स्वेटर वगैरे घातलेलं. त्याचं हे जे स्वेटर आहे ते त्याला मावशींनी, सिन्नरच्या मावशींनी घेतलं होतं, त्या ज्यावेळेस ट्रिपला गेल्या होत्या त्यावेळेस त्यांनी आणलं होतं त्याला. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा त्याला हिवाळ्यामध्ये घेतलं होतं, पण ते काय मी अजून वापरायला काढलं नाही, म्हणजे तेव्हा काढलं होतं पण आता नाही काढलं त्याला. तर आता काढायचं आहे त्याला धुवून वगैरे, आणि त्याच्यामध्ये तर खूपच सुंदर दिसतो अजून तो, कारण खूप मस्त स्वेटर वगैरे आहे ते. त्याच्यामुळे चला आता जाऊन येते, उशीर वगैरे होईल त्यांना, त्याच्यानंतर मला स्वयंपाक पण करून घ्यायचा आहे. जायचं ना?
त्याचं ते स्वेटरमुळे मन हे होतंय थोडं, पण आता सर्दी असल्यामुळे त्याला ते राहून द्यावंच लागेल मला. चला जायचं, चला आता जाऊन येते लवकर.
लाइट वेट नहीं, लाइट वेट नहीं है, साढ़े सात सौ वाट की
home theatre झाला का?
त्यांचा home theatre झाला ना.
home theatre झालं.
ये देखो एक सौ पच्चीस, एक सौ चालीस, एक सौ अट्ठाईस, एक सौ चालीस. अरे किसका भी ये नहीं, मुश्किल है. हाँ, अंदाज नहीं नहीं, क्यों बता रहे राइट है.
Bluetooth mode.
तर चला home theatre घेऊन आले. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे सगळं आटपून घेतलं, जेवण वगैरे झालेत मस्त. तर म्हटलं चला आता जे काय home थिएटरचा सेटअप आहे तो इथे लावून घ्यावं. चल home थिएटरला जे ना मी दुकानावरून एकटीनेच आणलं, कारण आरू आला नव्हता त्याच्या पप्पांसोबत, तो बाहेर गेला होता, त्याच्यामुळे काय नाही काय नाही करते. तर त्याच्यामुळे मी काय एकटीने आणायचं होतं काय नाही, म्हणून मी त्याला पूर्ण पॅक करून आणलं. ब्लॅक बेडशीट घेऊन गेली होती मी घरून आणि त्याला व्यवस्थित असं ब्लॅक म्हणजे खालून पण बेडशीट ठेवली आणि वरून पण अशी व्यवस्थित बेडशीट लावून घेतली होती मी त्याला. तर चला आता ही बेडशीट तर साईडलाच ठेवते आणि हे जे आहे काढून घेते. नको बाळा, काय नाही. बरीच मोठी यावेळेस आम्हाला एका होम थिएटरमध्ये वायर भेटली, नाहीतर ज्यावेळेस आम्ही home theatre घेतला त्यावेळेस खूप छोटी वा म्हणजे होती ती पण पण छोटी होती, इथे जेमतेम येत होती ती. मागे लावलं होतं बघा मी त्यावेळेस. तर आता ही वायर इकडे टाकून देते. काय थांब, हे साहेबांचं वेळ झालं की माझ्याशी बॅट बॉल खेळत बॅट घेऊन येतोय. थांब ना बेटा, मला जोडून घेऊ दे, मग आपण खेळू. हां बघू तर ते पहिले चाललंय की नाही. तसं त्यांनी ना तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल, टेस्ट करून वगैरे दाखवलं होतं त्याच्या स्पीकरवर, पण म्हटलं आता घरी लावून बघावं. तर हे स्पीकर मी ना पिशवीतच ठेवले होते. ॲक्च्युली मला हे टेस्टिंगसाठी न्यायचे होते. ज्यावेळेस त्यांनी आम्हाला बोलवलं होतं त्यावेळेस मी नेले होते, पण मग होम थिएटरच म्हणजे रेडी नव्हता मेन, त्याच्यामुळे ते काही नेलेच नाही. पण मी त्यांना नेताना विचारलं की म्हटलं हे आम्हाला टेस्टिंग करायचे होते, पण ते म्हटले की सहसा हे जे छोटे स्पीकर सॉरी स्पीकर असतात ते खराब नाही होत म्हणे, आणि झाले तरी आणि जरी खराब झाले तरी त्यांना रिपेअर करता येत नाही, डायरेक्ट दुसरे घ्यावे लागतात म्हणून. तर बघू म्हटलं आता लावून काय काय नाही यांच्यामध्ये प्रॉब्लेम, कारण ज्यावेळेस मी वरून त्याला काढलं होतं नाळ्यावरून त्यावेळेस तर याची वायर तुटली, त्याच्यामुळे काही टेस्टच म्हणजे टेस्टिंगच करता आले नव्हते हे स्पीकर. त्याच्यामुळे म्हटलं आता पहिले टेस्टिंग करून घेते. मस्त छोटंसं रिमोट मध्ये आलं त्याच्यासोबत, म्हणजे अगोदर जेव्हा घेतलं होतं त्याच्यासोबतच आहे बरं का. हो घ्या घ्या, साहेबांचं लई चालतंय मध्ये मध्ये. तर चला आता हे जे स्पीकर आहे ते मी व्यवस्थित जोडून घेते. तर बाकीचे ना एवढ्या याच्यात मावणार नाही, त्याच्यामुळे बाकीचे खाली ठेवते. चार स्पीकर आहेत, दोन खाली ठेवते, दोन वरती वगैरे ॲडजस्ट करतात. आता हे बघा अशा काही आम्ही सगळा सेटअप जो आहे तो जोडून घेतला आहे आणि आता बारी आहे ती पिन लावायची. I hope pin लावायला पाहिजे. हे होल्डर मला वाटतं बंदच आहे, कारण त्याच्यात तो मध्ये हो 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 लावते. साहेबांचं वेगळं चालू, लाव लाव लाव. finally झाला. अरे माझा मोबाईल मोबाईल इकडे थांब, हा मोबाईल कनेक्ट मोबाईल कनेक्ट करते पहिले. ब्लूटूथचा आहे हा. काय काय हो हो त्याला किती खुशी होते नाचायचं म्हणून. हो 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 थांबा, कनेक्ट करते त्याला. हो finally चालू झाला. तर चला मंडळी, home theatre वगैरे तर व्यवस्थित झाला फायनली. बरेच दिवस झाले चालू होतं तर करून घेतला. आणि त्याचं अजून बरंच थोडं काम पण निघालं होतं, मिनी ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, तर ते पण करून घेतलं आणि फायनली कंप्लीट झालाय. लावला वगैरे व्यवस्थित आहे. फक्त त्यातला आहे ना एक स्पीकर चालू आहे, चार आहे ना थोडे असे मध्ये लावबन लावबन होत आहेत. आता काय माहिती, कदाचित स्पीकर चेंज करायला लागतील, पण बघू आता सध्या एकावर चालू आहे. तर म्हटलं बघू मागे पुढे तेही चेंज करता येतील, पण मग एवढं काय लावत नाही, पण आता आहे म्हटलं तर वापरावं असं आहे. तसं काही नाही की लागतो वगैरे, तसं काहीच नाही आहे. म्हणून म्हटलं चला वापरून टाकावं, कारण कधी नाही का वस्तू पडून पडून खराबच होते, त्याच्यामुळे म्हटलं वापरात कधी चांगलं. त्याच्यामुळे आता एकच आहे, पण बघू म्हटलं वेळ आता त्याचं कधी नाही का ठरते वगैरे आणायची, पण सध्या एकावरच पुरे आहे. सो चला आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग बाय बाय.